ही आत्ती आंबोळ्या करून द्यायला लागली आणि ही वहिनी काय करायला लागल्या?
तुला माहित काय करायला?
बघ की, सकाळच्यान बघायला लावले, आत्तीच लागल्या सगळं करायला.
तू पाहुणे म्हणाला, तू काय करणार आहेस तुझं?
असं बोलायचं नाही काय. <laughs> मला काय पुढचं हे होत नाही.
कसं बोलायचं?
ती वहिनी बी काय तर म्हणायला होती, आत्ती बी काय तर म्हणायला की मी एकटी कशी सगळे बडबडू.
त्या दोघींचं सतामती असेल, तुला एकटीला पाडले असतील.
जातो घरला मग. <laughs> ओ आत्ती, इकडे बसाया करू देत त्या वहिनी.
मम्मी खावा बरं गरम गरम. ते काय पातळ आणि जाड पोटातच जायचंय ते. ऐकतच नाही तुझी आत्ती. आणि तू काय मला बोलायला लागल्यास?
तुम्ही खाया बी लागला आत्ती, म्हणजे खायची आहे अजून.
अगं मी खात नाहीये, त्यांना द्यायला आहे. आता मी केलेलं त्यांना कसं वाटतंय आणि त्यांच्या आईने केलेलं त्यांना कसं वाटतंय हे विचारायचं.
तुमच्या हातचं खाऊन कंटाळा पोरग म्हणताना आत्तीला मम्मीला कर म्हणून सांगितलं त्यांच्या.
बाई नवरा येतोय का नाही? जातो तिकडे डोसं करायला, नाही ती सासून बोंबलत. मम्मी गोळ्या खायच्यात की नाही सांगा, तुम्ही खावा बरं. बरं ते एक पातळ घ्या, मी दुसरं पातळ उठवायचा प्रयत्न करते. बरोबर पातळ उठवून देते.
काय केल्यास भाकरीवाणी केल्यास, जरा तर पातळ करायचं काय आहे का नाही?
अहो माझं बघा तरी, मी आता पातळ करतो, तुम्ही खावा जावा जा.
काय बघायला ठेवल्यात नव्ह त्या धन्याला भाकरीवाणी ते हे आंबोळी हा
उगाच तुमची भाची म्हणायची काय आत्तीला आमच्या सुखच नाही काय करायला नुसतं.
दिसतंय की भाजीला समोर कोण करतंय कोण नाही ते
मग मी तेच म्हणायला लागले, जावा. तुम्हाला पटतंय कुणाचं?
नाही मला
जावा जावा, गोळ्या खायच्या ते घ्या एक आणि मी पातळ उठवतो. जा खा जा जा.
आंबोळी अशी आंबोळी करायची असते.
कळालं काय? येते काय करायला काय जरा तरी?
तू कर ग, तू कर जरा.
तुम्ही करा, मी काय करतो? सगळं कशाला करत बसताय, त्यांना पण लावत जावा की जरा.
हे बघ की असल्या आंबोळी करतात. हे आंबोळी बघ, बघ आंबोळी. काय हे असलं मला आवडत नाही, मी असलं खातोय.
कशी तर करणार, करून खायचं. त्यांना करायला लावत जावं, असू दे कसलं.
बघ बघ पातळ झाली का पातळ? खावा.
झाली की वहीन आत्ती,
खातो घरी
खावा असू दे, आता नाही म्हणायचं नाही तसलं तिला.
खातो, गरम आहे, गरम गरम घातल्या खातो की.
हा खावा.
गोळ्या खायच्या आहेत.
तुम्ही करत बसला का नाही मग त्या तुम्हासनीच कर म्हणतात, मग तुम्ही करणार आहे काय? बघा बा ते
होय करायला लागते म्हणताना बळ म्हणून झाड घालत्या.
असं कसं असं करते.
होय होय.
नंतर बघतो घ्या काय मी.
तू काय बघतेस गे, मी आहे मस्त जबरदस्त.
मग करत बसू नका कसा.
आता खाणार म्हणून येले काल ठेवलंय खाऊ दे, नाहीतर बायको केलेले खाऊ दे, मला काय हे नाही काय नाही.
तू खाईना नाही तर ना. हा
आम्हाला काय करायचं?
होय.
खायचं, गोळ्या खायचं आणि गप्प बसायचं.
काय काय करणार नवरा बायको त्यांनी, होय की नाही?
जाते की उपाय.
ओ आत्ती, कशाला सगळं करत बसताय? लावायचं की त्यांनाच नाही जरा काम.
काय करत नाही का असलं जाड मुद्दा करून देते, कसं खायचं सांगते बघ की ते त्याच्यावर भाकरी वाणी.
कसलं का करणार करून खाय.
जरा मला कसं पातळ असं व्यवस्थित चांगलं लागतंय. मला काय ते भाकरी केल्याने आवडत नाही.
मग सांगायचं त्यांना असं कर म्हणून. करत बसायचं तुम्ही का बसा नाही तर.
ते काय करत्या, बळमट भात करत्या, म्हणजे हिला करायला लागून.
असू दे, कसलं बी करतेत खायचं.
तिला माहित आहे ना सासून कसलं बी केलं तर खाईत नाही, उठून आपणच करते असं आहे ना.
दोन दिवस ऐकायच सांगतो, 2 दिवस तर कसलं बी केलेलं खाल्लं की नाही, तिसऱ्या दिवशी व्यवस्थित करतात त्यांनी. मग तुम्हीच करत बसाय, तुम्हाशीच कर म्हणते मग.
नाही करत ती, तेवढंच पाहिजे असतं तिला.
मग तुम्ही करतायच.
होय.
बसत की करत जरा. सगळं काय तुम्हीच करणार सवय? हा.
अहो जरा कौतुक करा, जरा जरा कौतुक करा हो.
हा.
चार गोष्टी मला पण चांगल्या वाटतील.
मला घालू नको.
ते तुम्हीच खायचं, छान केलं मी.
काय नाही, हे दे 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 ह्याला धनंजयला दे.
घाला जाऊ तुमच्या नवऱ्याला.
हे चांगलं झालंय काय? उगाच काय
काही नको मला, ये काढ.
जरा चांगलं झालंय, गोड मानून खावा.
तू काय बी घाल तिला, मी गोड म्हणून खाव. जरा पातळ कर, जरा पातळ कर.
त्यांना जसं आवडतं तसं कराय काय होतं तुम्हासनी?
आ मला आवडतंय कुरकुरीत.
हा.
आता दिलतं की गं कुरकुरीत करून.
नाही झालं ते कुरकुरीत, करा आता दुसरं.
तू खा बाई.
खायला लागलोय ना, तुम्ही खावा पहिला.
अगं पण माणूस शिकता शिकता शिकतंय, पटून घ्यायला
किती वेळा?
काय काय झालं की आता 12 वर्ष ओलांडलं, तिसरं 13वं लागले.
हा, काल लग्न कोणाला सांगा लागलाय की आम्हासनी.
हा हा ते गजरा घालाय कसं कळतंय?
बघा की गजरा एक दिवस सोडत नाही घालायचं आणि आंघोळ उठत नाही यांना.
हा देवाला घालायचं राहू दे, करीच्या डोक्यात गजरा पाहिजे.
आंघोळ एक दिवस उठत नाही वरती व्यवस्थित.
हा गजरा करतोय कसं एकदम
हा.
पातळ आंबोळी चांगली लागतच नाही, गुबगुबीत आंबोळी खायची भारी लागते.
आम्हाला कडक आवडत्या, पातळ फिर हे खात नाहीत.
आम्हाला आवडत नाही ते. मग अजून माझे दात घट्ट आहेत,
पातळ पातळ खायचं, पोट भरत नाही त्यानं.
मग दात पडल्यात, दात पडल्यात माझी मऊ मऊ खायला.
माणसाला दाढ
वय घट्ट आहेत की दात, मग का मऊ घालताय? घाला की जरा चांगलं.
आणि परवा पण दाढ दाखवायला गेलतं.
मी दाखवाय गेलो नव्हतो, तूच वरडालतीस माझे दाखवा माझे दाखवा, तरुणपणी दाढ तुटत्या तुझी.
म्हातारी असून आमच्या आत्ती दात घट्ट आहेत, म्हणजे एवढी काय म्हातारी नाही सोडा, तरी मी सांगितलो.
हा
म्हणत्यास म्हणून बरं आहे.
मी फक्त सांगितलो, म्हंटलो नाही तसं, तुम्हाला सांगितलो. तुमच्या आतापासून दात दुखाय चालू झाल्यात.
अगं पण मऊ मऊ छान वाटतं ते, पातळ पातळ काय चांगलं लागत नाही ते.
तर
ए तू मऊ मऊ ना चार रोट्यावानी करून खा, तर मला पातळ घाल. ते लेकाला कसं कसं घालू ना तिकडं, मला काय करायचं, माझं मला घाल चांगलं.
हा, त्यांना जसं आवडते तसं करत जावा.
त्या गोष्टीत जरा कौतुक म्हणून. अंकिता मला चार गोष्टी चांगल्या बोलल्या तर माणसाला करायला हुरहुरी येते, कळलं काय?
मग त्या चार गोष्टी करताना चांगल्या करायच्या.
आता बटाट्याची भाजी चांगली झाली नाही?
काय सांगते, सगळं बटाटू लावलो कुकरला, भाजी कांदा चिरलो, मिरच्या चिरलो, कोथिंबीर चिरलो.
तुम्ही बाकीच्या गोष्टी कराल ते बाहेरची झाडली, आतली झाडली, आतली कामं केले, सगळं धुलं.
काय सांगत्या, 2 तास आंघोळीला गेले आणि आज तिसऱ्या तासाला बाहेर आले. आ काय बोलतोय तो सारखं?
त्यांनी बोलाल ती माझ्याशी. चालले.
त्याला सांगायचं बाहेरची कामं करायची ये.
होय होय. हा
मग दोघ जण काम सगळे आवरले की नाही, मग दोघ जण निवांत गप्पा मारत बसा.
मी बसलोय, देवपूजा केलो, कुकर लावलो, तिथलं ते डेरा घासून ठेवलो, वासाला त्या डेरा का वास घासून हे करून ठेवलोय.
आपलं घर आहे, आपल्या घरात सगळे करणारच.
आता माझं वय झालंय, तुमचं घर म्हणा आता, आमचं नाही. मला उगाच कशाला घालाल्यात पाल्या कोळी खाल्ल्या हे खाल्ल्या नाही. कोण तो गोसरवरचा
अगं खा की, ही तर तुमची भाजी घसा घसा खातच नाही कधी.
मला नको, मला नकोच आहे तर.
मिनत्या करायच्या हिला खा खा म्हणून.
मला जेवढं जाते तेवढं खातो मी. नको मला, असू दे.
बघ ते हाडं दिसायला सगळी. हे खावा गरम गरम.
त्याचा बाई होती बघ.
चांगलं झालंय ते मम्मी.
काय झालं सांग?
कागदागत कागदागत खायचे नसतंय.
कागद असला असतोय.
हे छान झालंय हे. हे ना पोट भरतंय, पोट गच्च गच्च पोट.
एक करून द्या तुम्हाला काय व्हायला लागलंय. एक एक पातळ करून द्या तुम्हाला काय व्हायला लागलंय.
नाही होत नाही, माझं होत नाही.
एक एक पातळ, मग ते सांगा की.
मी तर ते काय लागते.
येत नाही म्हणून सांग की, मी करून दाखवतो.
हा एक नेऊन सांगा की.
उठ तिथनं.
अगं तुटायला लागले ते. ते गुबगुबीतच होतंय.
पीठ संपवायचं काम ग भराभरा.
वतून बराबरा अनेक चार होते की संपल्यातच.
दुसरं काय? होय ते वताल्या पातेल्यानं, पातेल्यानं वत चमच्यान घेऊन हळूहळू असं हे करायचं आणि हे करायचं. हा
आबा करते.
ते उकडत असल्याने इकडल्या खिडक्या उघड्या, तिकडल्या खिडक्या उघडा. हा
ते गॅस सरळ लागत नाही मग. काय वहिनी कसं होणार पुढं?
काय होतंय? मी सकाळीच म्हटलो का नाही, मी
हा
अगं
आहे तर ही दोघं नवरा बायको आहेत,
होय. नाही वहिनी तर काय खरं नाही आमच्या.
नाहीतर बसता उठता ही माझं नाव काढणार आहे आणि लोक तर येता जाता माझं नाव काढणार.
लोक काय काढत नाही सोडा.
त्याला बघ काढत नाही काय, लेकाला माझ्याशिवाय गमत नाही.
असू दे असू दे, असतंय
सून सून काढल हो, सुनला लय मदत करताय, लोकाला काय मदत करणे, सून काढल.
लेकाला घरात आईच पाहिजे,
नाही सुनच कसं आहे, सुनाला लागते सासू सारखं.
त्याशिवाय त्याला गमत नाही. आल्या आल्या समोर आईचंच मुकडा पाहिजे.